Junnar तालुक्यामध्ये कोथिंबीर मोठ्या प्रमाणात केली जाते. सध्या सगळीकडेच कोथिंबीरीचं पीक अगदी जोमात आहे, परंतु बाजारभाव पडल्यामुळे असं म्हणण्याची पाळी आली, कोथिंबीरीचे फड वाढले आणि बाजार पडले. जुन्नर तालुक्यामध्ये या जानेवारी महिन्यामध्ये आणि डिसेंबर महिन्यामध्ये कोथिंबीरीला अगदी कवडीमोल दराने विक्री होते. अनेक ठिकाणी तर लोकांनी कोथिंबीरीचे फड मेंढरांना चारलेत, काही लोकांनी ट्रॅक्टर घातलाय. सध्या शेतकरी ह्या विविध अडचणींचा सामना करतोय. जुन्नर तालुक्यामध्ये कोथिंबीर मोठ्या प्रमाणात घेतली जाते, परंतु बाजारभाव पडल्यामुळे कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.